छत्रपती संभाजी महाराज नगर येथे असलेल्या औरंगजेबाची कबरेबाबत विश्व हिंदू परिषद पश्चिम महाराष्ट्र प्रांत मालेगाव जिल्हा यांच्या वतीने मुख्यमंत्री फडणवीस यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात हिंदू समाजावर क्रूर अत्याचार करणाऱ्या औरंगजेबाच्या कबरीचा पूर्णपणे नाश करण्याची मागणी करण्यात आली आहे. विश्व हिंदू परिषदेच्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराज, शीख गुरु तेग बहादूर, गुरु गोविंद सिंग यांचे बालपुत्र तसेच हजारो हिंदूंच्या हत्या करून धर्मांतराचा प्रयत्न केला. यामुळे स्वतंत्र भारतात अशा अत्याचारी शासकाचे स्मारक किंवा कबर असणे हे गुलामीचे प्रतीक आहे. हिंदू समाजाच्या भावना दुखावणाऱ्या या कबरीचा त्वरित नाश करण्यात यावा, अन्यथा विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि हिंदू समाज कारसेवेसाठी छत्रपती संभाजी महाराज नगरकडे कूच करेल व औरंगजेबाची कबर हटवेल असा इशाराही देण्यात आलाय. या मागणीला हिंदू समाजातील नागरिकांचा मोठा पाठिंबा असून प्रशासनाने लवकरात लवकर निर्णय घ्यावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडले जाईल असे विश्व हिंदू परिषदेने स्पष्ट केले आहे. या निवेदनात श्याम देवरे, विजयकुमार भावसार, वाल्मिक सैंदाने, गणेश डोंगरे, उमेश सूर्यवंशी, जगदीश गोरे, पवन वारुळे यांच्या सह्या आहेत. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी हरीश मारू, महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज.